रस्ता बघून मला गाडी चालवण्याची इच्छा झालेली आहे. Hi friends, welcome to my vlog. तर आज आम्ही चाललो आहोत शनिदेवांच्या दर्शनासाठी शनी शिंगणापूरला. तर बराच वेळ झालेला आहे गेलेलो नाही, म्हणजे बरेच वर्ष झालेले आहेत की मी गेलेली नाही आहे. लग्नाच्या आधी बऱ्याच वेळा गेलेली होती, तर फार काळानंतर चाललेली आहे तिथे. जोडीला पिंकाची फॅमिली आहे, श्वेताची फॅमिली आहे, तर मजा मस्ती तर असणारच आहे. प्लस हा ब्लॉग तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह सुद्धा असणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण निघूया, चला. तर चला आता आम्ही निघतोय. निघायला आम्ही सात वाजता निघणार होतो, पण आता इथे साडेआठ वाजलेले आहेत.
नऊ.
हा नऊ नऊ वाजले, नऊ वाजले.
नऊ वाजले तर आपण किती वाजेपर्यंत पोहोचू तिकडं?
काय माहिती आता, पण ते समृद्धी महामार्ग आहे त्यामुळे जरा असं लवकर जाता येणार आहे. बघूया आपण काय. हा नेहमीप्रमाणे उशीर तर झालेलाच आहे, ते आमचं ठरलेलं आहे. इवन यांना फोन करून पण मी उठवलंय. हा किती
आणि
Thank you.
पाव
उशीर मामीला झाले.
बरोबर.
<laughs> आम्हाला उठवलं आणि उशीर मामीला झाले.
ए मला नाही झाला का? मला झालेला नाहीये. हा किती वाजता आलेले?
सात पन्नासला खालती आलो आम्ही. सात वाजून पन्नास मिनिटांनी खाली आलो होतो.
हो सातच. हा बरोबर. मी जायचंय तर किती वाजता झोपले माहितीये का? चार दहाला तर मी असा मोबाईल बघितलाय.
हम्म.
म्हटलं प्रीती झोप, पाच साडेपाच ला उठायचंय तुला. पावणे सहाला उठलीये मी.
मला पण ना झोपच ना, रात्रभर झोप नाही.
हा
मी तीनला झोपली, यो अडीच वाजेपर्यंत होता जागा.
किती पण ते आपल्याला सवयच लागले का माहिती काय.
सवय झाली. तीनचा टायमिंग तर फिक्स आहे, पण कुठे जायचं असलं ना मग तो अजून वाढतो.
दुक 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 उठून.
डोले डोले.
गाडी चालू झाली तर शिवांशला चक्कर आली.
आता शिवांश काहीच बोलणार नाही. उ, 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 उ.
No smile, nothing.
Serious झालाय तो एकदम.
उ, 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 उ.
एवढी चक्कर असेल.
उ, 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 उ.
म्युझिकची भाषा समजते त्याला.
उ.
हाय बोल, हाय गाईज.
हसतो बघ कसा, हसतोय बघ कसा डांबू. कुठे आलोय? समृद्धी महामार्गावर आलोय का?
समृद्धी महामार्ग हा आपला शंग्रीला जो रिसॉर्ट आहे तिथून अर्धा किलोमीटर अंतरावरती राईट साईडला एक टर्न आहे, त्या टर्नवर समृद्धी महामार्ग सुरू होतोय. आता आपण तिथे पोहोचलो आहोत. आता समृद्धी महामार्ग हा इथून स्टार्ट होत आहे.
अच्छा, आता आपण ओके.
पुढे जाईल ते सीधी जाणार नाही ते.
अख्खा समृद्धी मार्ग गोल गोल फिरवत जावं, गाडी चालवणार आहे. नाही तुम्हाला झोप आली तर सांगा का आम्ही गाडी चालवायला.
आपण नागपूरला जाऊ डायरेक्ट. तुला औरंगाबाद बी घ्यायची ना?
हो हो. हा? अरे रस्ता काय सुंदर आहे खरोखर, इतका छान रस्ता बघून मला गाडी चालवण्याची इच्छा झालेली आहे. द्याल का? <laughs> मी गाडी हातात घेतली तर सगळ्यांची झोप उडेल.
लोक चढले, त्याला काहीच नाही लोकांना
आम्हाला वाटलं आम्हाला झोप आली, मग मामाला बोलू, मामीला
आम्हाला गाडी द्या.
पेट्रोल पंप आहे. नाही नाही, हे कंटेनरवाल्याला, हे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्या कंटेनरवाल्याला.
खूप छान रस्ता, मस्त आहे, सुपर रस्ता बनवलाय. यश झोपलेला आहे. हा यश, तुला आवडेल गाडी चालवायला इथे?
नाही नाही, म्हणजे आता आता गेलो आता आला
हा
त्याच्या मनामध्ये इच्छा झाली म्हणून त्याचे डोळे बंद करून
परमिशन नाही आतला पण
बंद करून घेतलेले आहे, त्याची डॅडी गाडी देत नाही.
परमिशन पण भेटले ना लोकांना.
गाडी देत नाही. असं आपल्याकडनं टिटवाळा लांब वाटतो ना मला.
पण इथं आलं तर इथून जाऊ थोडी ना शकतो.
नाही पण म्हणजे फटाफट फटाफट लिफ्ट लिफ्ट पटापट आले बघा ना.
हा हा बोगदा आलेला आहे, त्याला बोगदाच बोलतात ना. हा बोगदा, बोगदा. वाव, आतमध्ये लाइटिंग पण किती छान केली आहे ना. हम्म सुंदर, छोटासा आहे
तरी मंत्री पण झालाय या गाडी.
मंत्री.
बारा बारा
हा, मागे पोलिसांची गाडी आहे ना त्या.
आधी तर पवार येते असं
हो चला, कोणते तरी मंत्री चाललेले आहेत, आपण त्यांच्या मागे मागे जाऊया.
ठीक आहे, तीन तीन गाड्या आहे ना. शासनाची गाडी आहे, पोलिसांची गाडी आहे.
शोधा बारा बारा नंबर कोणाची गाडी.
एम एच झिरो बारा आणि बारा बारा.
बारा बारा.
मी रस्त्यात उतरली एक गोष्ट दाखवायला. हे बघा, मला आवडला का आला आहे. या साईडने ऍक्च्युली टर्न आहे, हे शिर्डीला रस्ता जातो. हा झाड, हा हे बघा, ऍक्च्युली आता जवळ आले तर चमकत नाही, लांबून ना असा चमकत होता. आणि त्यांनी म्हणजे असं बैठक दाखवलेली आहे साईबाबांची. हा भांडा आहे, इथे दिवा आहे, इवन झोळी आहे आणि एक छोटीशी मूर्ती ठेवली आहे. हा मे बी इथं मोठी मूर्ती बनवतील, पण छान वाटलं. चला जाऊया. हं. आपली गाडी तिथे थांबली आहे आणि मी ते झाड दाखवण्यासाठी स्पेशली खाली उतरून आली आहे. चला सगळे वाट बघतात ते. इथे शिर्डीचा रस्ता आहे आत जाण्यासाठी आणि इथे मागे हा झाड आहे. आम्ही आता शिर्डीमध्ये आलो आहोत, पण अगोदर चाललो आहोत शनी शिंगणापूरला आणि शनी शिंगणापूर शिर्डीवरून आहे सत्तर किलोमीटर.
आम्ही इथे होल्ड घेतला आहे, जेवणासाठी उतरलोय खाली. हम्म. साई कृष्णा, बघूया कसं जेवण आहे. हम्म. झुणका भाकर खाण्याची इच्छा झाली, आलोय आता बघूया भेटते का. हम्म. आमचं जेवण आलेलं आहे, पनीर टिक्का मसाला आणि शेवची भाजी आणि या रोटी आहे. हम्म. अजून झुणका भाकर आम्हाला खायची इच्छा झाली आहे मला आणि पिंकाला, आता ते येत आहे, बघूया. हम्म. काय खाणार आहे पिंका?
झुणका भाकर आणि ठेचा.
हा
तुला बटर पाहिजे ना?
द्या. हा आमची झुणका भाकर आली आहे,
ठेचा नाही का?
ट्राय करून बघू आपण.
ठेचा द्या ना.
ही भाकरी,
काका ठेचा सांगितलं, ठेचा द्या ना, ठेचा ठेचा.
हा झुमका, ए भाकर.
भाकर. हा
तुला वाटलं कानातलं तर झुमका आहे का?
<laughs> कानातले झुमका नाही, हा झुणका आहे, झुणका. हं? भाकर ट्राय करून. हम्म, हम्म. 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 छान आहे, छान, चांगलं आहे. हम्म. ते चांगलं आहे. हम्म. पनीरची भाजी वगैरे चांगली आहे का हो टेस्ट?
छान आहे, दोन्ही भाजी चांगली आहे.
हम्म.
शेव भाजी पण चांगली आहे, पनीरची भाजी पण.
चांगलं आहे, हा का छान. हम्म. शेवभाजी पण छान आहे आणि पनीर टिक्का मसाला आहे तोही छान आहे, म्हणजे टेस्ट छान आहे हा भाज्यांची. मला आवडलं म्हणजे खरोखर छानच आहे. छानपैकी जेवण झालेलं आहे, जेवण खूप छान होतं. तर मस्त अर्धा तास झोपायला भेटलं तर आनंद होईल.
हा सोप्या आहेत नाही का? एक तुम्हाला, एक मला, एक श्वेता, सगळं झोपू आपण.
सोपे आहेत ना? एक एक सोपे आहे तिथं झोपून घेऊया. सकाळी लवकर उठलो ना, सवय नाही.
आराम करू आणि नंतर जाऊ देवांना भेटायला. तर पोटोबा गेला झोपू पण आणि मग आरामात जाऊ.
आरामात जाऊया. हा? नाही, छान होतं जेवण, मस्त वाटलं नव्हतं पण टेस्टी होतं. तर चला आता इथून निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटूया शनी शिंगणापूरला. चलो, एवढ्या पावसात चाललो आहोत आम्ही.
जय शनी महाराज की.
जय.